आमदार बच्चू कडू यांनी भाजपवर निशाणा साधला. यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी 34,000 एकरावर असलेल्या मुंबईमधील 6,000 एकर जमीन फक्त 6 लोकांजवळ आहे. या जमिनीला सील का लावला जात नाही? मुंबई झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस साधक पाय पसरू शकत नाही, त्याला राहायला घर नाही. अन्न वस्त्र निवाऱ्यामधील निवारा कोणी हिसकावला असा सवाल केलाय. पुढे बोलताना जर 6,000 एकर जमीन 6 लोकांजवळ राहत असेल, कष्ट करणाऱ्या लोकांना घरे मिळत नसतील, मग हे प्रश्न लोकांनी सत्ताधाऱ्यांना विचारले पाहिजेत. धर्म आणि जातीच्या आड घेऊन आमच्या हक्काची लढाई थांबता कामा नये, त्या सामान्य माणसाची लढाई अधिक मजबूतीने उभी राहिली पाहिजे असे सांगण्यात आलंय. काँग्रेस आणि भाजपा हे दोघं धर्माचे नाते गोते जुळवतात, तर या भारतात कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत ते कटकपर्यंत जी काही हत्या झाली ती शेतकऱ्यांच्या मजुराची झाली. बेरोजगारांनी आत्महत्या केल्या. तो हिंदू आहे का मुसलमान आहे का याचा शोधाशोध घेतल्यापेक्षा तो मरतोय कोण हे महत्त्वाचं आहे, हे आमचे नेते लोक सांगत नाहीत. एखाद्या धर्मातल्या माणसाने कुठल्या तरी दंगलीत मेला तर उहापोह होतो, पण 3.5 लाख शेतकरी आत्महत्या करून मरतायत याची साधी बातमी होत नाही, याचं दुःख आहे. 5,000 लाख चोरून पण पार्टीतला आहे म्हणून तो चोर होत नसेल आणि 5 रुपये चोरले म्हणून त्याला आत टाकण्याची व्यवस्था होत असेल तर जुलूमशाही आहे. लोकशाही संपायची नसेल तर सगळ्यांनी विचार केला पाहिजे असे आवाहन बच्चू कडू यांनी मतदारांना केलं. या व्यतिरिक्त त्यांनी बऱ्याच विषयांवर प्रतिक्रिया दिल्या आहेत, ऐकूयात.
मला असं वाटतं का इथं 32-34 हजार एकरावर मुंबई आहे, त्यातले 6,000 एकर जमीन फक्त 6 लोकांजवळ आहे. एकट्या गोदरेजजवळ 3,000 एकर जमीन आहे. काय सिलिंग लावत नाही? इथं झोपायला व्यवस्था नाही आहे, पाय पसरू शकत नाही जो मुंबईतला झोपडपट्टीतला माणूस, त्याला राहायला घर नाही आहे. 75व्या वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं अन्न वस्त्र निवारा, मग निवारा कुठे गेलाय? कोण छिनला निवारा? 6,000 एकर जमीन 6 लोकांजवळ राहत असन आणि बाकीच्या लोकांना, कष्ट करणाऱ्या लोकांना, कामगारांना झोपायला घरही भेटलं नसेल तर मग मला वाटतं हे प्रश्न लोकांना त्यांना विचारले पाहिजे. धर्म आणि जातीच्या आड घेऊन आमच्या हक्काची लढाई थांबता कामा नये. त्या सामान्य माणसाची लढाई अधिक मजबूत यानं उभी राहिली पाहिजे म्हणून ही उमेदवारी आहे.